नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Rock on Sutarians YouTube चॅनलवरती. तर आज आम्ही ठाणेच्या भवानी मंदिरमध्ये जाणार आहे. तर आता आम्ही ठाणेच्या तलावपाली येथे बसलेलो आहे. तर माझ्यासोबत आज माझा वर्गमित्र अभिषेक जंगम तो आहे. त्याच्याबद्दल सांगायला झालं तर तो एक उत्तम पंडित व विधी ज्या असतात पूजेच्या तो करतो आणि वास्तुतज्ञ जे बोलतो तो आहे. तर त्या तर अभिषेक, तुला काय वाटतं आम्ही जे करतोय व्हिडिओज वगैरे किंवा ब्लॉग, तर तुला त्याच्याबद्दल काय वाटतं? जरा दोन शब्द बोल.
नमस्कार, मी अभिषेक जंगम, माझा मित्र सूरज सुतार आणि त्याची पूर्ण टीम आहे. तर उत्तम प्रकारे ते या ठिकाणी सोशल मीडियाद्वारे आज या प्लॅटफॉर्म आहे यूट्यूबचा, त्या त्यामार्फत सगळ्यांना मनोरंजन करतात. उत्तम ते काम करत आहेत भगवान. त्याचप्रमाणे चांगल्या प्रकारचं ते लोकांना मनोरंजन मनोरंजन करतात, हसवतात, त्यांना उत्तम प्रकारचं हे गोष्टी करत असतात. खरं तर आजच्या या जगामध्ये लोकांना हसवणं हे खूप कठीण आहे. लोकांना आनंद ठेवणं, परत लोकांना जे डिप्रेशन आहे त्या डिप्रेशन मुक्त करण्यासाठी त्याने उत्तम प्रकारचं हे ते जो प्लॅटफॉर्म निवडलेला आहे, सगळं एकत्र येऊन ते करत असतात. त्यांचे मी व्हिडिओ नेहमी पाहत असतो. खरोखर तुम्ही या त्यांच्या Rock on Sutarians या चॅनलवरती नक् नक्की जा. त्यांचे जे व्हिडिओ आहेत ज्यामध्ये त्यांनी स्वतःच्या गावाबद्दल असेल, जे ट्रेडिशनल आहेत, पारंपरिक गोष्टी आहेत, जे जेणेकरून तसं तसं म्हणायला गेलं तर कीर्तन असेल, भजन असेल, हरिपाठ असेल, या सगळ्या गोष्टी ते उत्तम प्रकारे करतात. त्यामध्ये उत्तम प्रकारचे गायकसुद्धा आहेत, मृदंगवादक आहेत, सगळे प्रकारचे कलाकार आहेत. ते स्वतः मुंबईमध्ये काम करून जेवढा वेळ मिळेल त्या वेळेमध्ये ते उत्तम प्रकारचं या प्लॅटफॉर्मद्वारे आपल्या ठिकाणी सर्वांचं मनोरंजन करत असतात. आणि सांगायचं झालं तर खूप काही आहे, आपण कंटिन्यू ब्लॉग करणार आहोत. आज खरोखर मला या तुमच्या इथे या प्लॅटफॉर्मवरती येऊन मला या उत्तम प्रकारचं मार्गदर्शन सूरज मला करेल आणि त्याच्या ब्लॉगद्वारे तो तुम्हाला उत्तम प्रकारचं मनोरंजन करेल. धन्यवाद.
धन्यवाद अभिषेक, खूप छान वाटलं की आमच्याबद्दल तू दोन शब्द बोललास. तर अभिषेक जसा म्हटला त्याप्रमाणे तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलला खूप मोठं करा आणि ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर आता आपण पुढे जाऊया आणि पुढे जे काय काय तुम्हाला बघायला मिळणार आहे ते आपण बघू. मी भवानी मंदिराकडे जायला निघालेलो आहे. हा तलावपाळीचा दृश्य खूप सुंदर आहे. महाराजांचं तिकडे प्रतिमा आहे. हा खूप मोठा तलाव आहे. तर इथून आपण निघूया लवकरच. खरं तर आज आम्ही सकाळी पहाटे एका शोला जाणार होतो, पण त्याची तिकीट न मिळण्याकारण आम्ही प्लॅन चेंज केला व आम्ही भवानी मंदिरमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. मंदिराचं नाव काय बोलला अभिषेक?
कोपिनेश्वर.
कोपिनेश्वर या मंदिरामध्ये आम्ही जायचा निर्णय घेतला. तर आम्ही सकाळी सव्वा नऊ वाजता आम्ही इथे भेटलो. हा असतो गडकरी हॉल, जिथे आम्ही मागील बोलल्याप्रमाणे आम्ही इथे इथे शो बघायला येणार होतो. तर आम्हाला तिकीट नाही भेटली, सो आम्ही नाही आलो. काही हरकत नाही, देवाच्या मनामध्ये काय वेगळं होतं तर आम्ही तेच करूया जे देवाच्या मनात आहे.
तर मार्केटमधून आम्ही चालत जात आहे खाली मंदिराच्या दिशेने. ऊन खूप लागत आहे, तर ठीक आहे. दिवाळीमध्ये ज्या तीन दिवस सुट्ट्या भेटतात ते असंच थोडं फिरण्यात घालवायच्या, एन्जॉय करायची.
बघा, कधी कधी आपल्या जवळ असे मंदिर असतात ते आपल्याला पण माहीत नसतात की आपल्या जवळ आहे. कदाचित आपण पण माहिती काढावी आपल्या बाजू आजूबाजूला जे मंदिर आहेत ते खूप काही वर्षापर्यंत
खरं तर आम्ही आता ज्या मंदिरात जात आहे तो थोडा प्राचीन मंदिर आहे किंवा खूप जुना मंदिर आपण बोलू शकतो. तर त्या मंदिरात आम्ही जात आहे. ऑलरेडी आम्ही एकदा गेलो, पण परत मंदिरात जेवढा वेळा जाऊ तेवढं कमी जास्त आहे. तर आम्ही आता पुन्हा एकदा जात आहे. तर आम्ही जवळ आलेलो आहे मंदिराच्या इकडे, पहा तुम्ही.
माहीत नाही.
तर फायनली आम्ही देवीच्या मंदिराच्या बाहेर इथे उभे आहोत. आता जस्ट आम्ही इथे पोहोचलेलो आहे. तर आपण लवकर, एक लाईनसुद्धा लागलेली आहे, तर लवकर आपण आतमध्ये प्रवेश करूया जेणेकरून लाईन मोठी ना होईल. तर चला आतमध्ये जाऊया आपण. तर इथे सर्व ओटीचं वगैरे साहित्य लागलेलं आहे. मंदिर खूप सुंदर आहे.
त्याची रचना भारी आहे.
मंदिराची रचना खूप सुंदर बनवली आहे. तर इथून आपण आतमध्ये जाऊया. लाईन आज गर्दीसुद्धा आहे, थोडं लवकर यायला हवं होतं आपण, पण ठीक आहे. खूप लाईन मोठे आहे आणि बाहेर ऊन सुद्धा खूप लागत आहे. तर फायनली आम्ही देवी आईच्या इथे समोर आलेलो आहे. काम अजून कंस्ट्रक्शन आहे, अजून चालू आहे असं वाटतंय थोडं. तशाच प्रकारे मंदिरात आईचं दर्शन झालेलं आहे. तर आम्ही गाभाऱ्यात बसलेलो आहे. थोडं खूप छान थंड वातावरण आहे. तर आम्ही थोडं बसून खूप मनाला शांती वाटत आहे. बाहेरचा जो पूर्ण ट्रेस आहे तो इथे येऊन पूर्णतः निघून जातो.
हां, बरं वाटतं मंदिरात बसावं, कारण गेल्यानंतर पाच तरी मिनटं तुम्ही ते बसलं पाहिजे. त्या ठिकाणी जी मला जी ऊर्जा आहे ती तुम्हाला मिळते. त्यामुळे प्रत्येक मंदिरात जाऊन तुम्ही त्या मंदिराचं जे वातावरण आहे, मंदिराचं जे भोवतीचं परिसर आहे, त्याची तुम्हाला ऊर्जा प्राप्त करायची असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी बसावं लागेल पाच ते दहा मिनिटं.
तर जेव्हा तुम्ही सुद्धा कधी याल मंदिरात कोणत्याही, तर निदान पाच मिनटं तरी या किंवा दोन मिनटं तरी तुम्ही येऊन इकडे बसा किंवा कोणत्याही मंदिरात, त्याशिवाय ती तुम्हाला ती ऊर्जा किंवा एक फील नाही होणार. आणि खूप खूप छान एक आत एक मनामध्ये एक शक्ती येते, तर खूप छानसुद्धा वाटतं.
पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मकता.
आता जे बाहेरचे जे विचार आम्ही पूर्ण बाहेरच ठेवून आलो, तर आम्ही ते फक्त आता फक्त मंदिरात आम्ही बसलो, खूप छान वाटतं. हो काही खरं तर एक कॉमेडी म्हणून किंवा एक मनोरंजन म्हणून नाही, तर एक आध्यात्मिक किंवा दैविक शक्ती किंवा ते आज आम्ही अनुभवायला आलेलो आहे. तर त्या निमित्ताने आजचा ब्लॉग आहे. तर आज एवढं मनोरंजन असं भेटेल असं काही समजू नका. तर आज आम्ही सुद्धा फक्त ते अनुभवायला आलेलो आहे, दैविक शक्ती किंवा जो आनंद असतो तो आज आम्ही इकडे अनुभवायला आलो.
अ, तर आमचं अ, दर्शन झालेलं आहे. खूप छान मंदिर आहे. आतमध्ये पूर्ण शांतता आणि अ, अ, थंड वातावरण आहे. बाहेर खूप ऊन आहे. आम्ही जसं आतमध्ये आलो एकदम थंड वातावरण चालू झालं. तर तुम्ही सुद्धा या मंदिराला नक्की भेट द्या. तुळजापूरची आई भवानी खूप सुंदर मंदिर अ, प्रतिमा दर- बांधलेली आहे आणि अ, ठाण्यामध्ये आहे.
ठाण्यामध्ये आहे आणि हे स्टेशनपासून जवळ आहे, जवळजवळ सात आठ मिनटं लागतील तुम्हाला.
एक पंधरा वीस मिनटं चालावं लागतं भारी भारी, तर नाही बोलू शकत.
हां, चाला तुम्हाला रिक्षा लगेच आहे.
तर अ, या तुम्ही सुद्धा. तर दर्शन तर झालेलं आहे. अ, गाभाऱ्यात सुद्धा आम्ही पाच मिनटं बसलो. तर अ, आम्ही आता अ, पुन्हा निघत आहे. हे मंदिर पहा आणि मंदिराचं सुद्धा परिसर सुद्धा पाहून घ्या. वरती हे कळस. अ, तर अ, दर्शन तर झालेलं आहे. तर आता आम्ही अ, निघत आहे अ, पुढे. मतलब आम्ही आता स्टेशनच्या दिशेने जाणार आहोत. इथून आता चालत तर जाणार नाही, खूप ऊन सध्या आहे.
आपल्याला एका ठिकाणी पण जायचं आहे, कोपिनेश्वर मंदिर आहे ना ठाण्याचं, तिथे जायचं आहे.
अ, हां
तिथून मग आपण पुढे काही गोष्टी आहेत त्या करूया.
हां तर एकदा पुन्हा एकदा एक लास्ट टाईम मंदिर तुम्ही पाहून घ्या. तर इथे आपल्या मागोमाग मंदिर आहे. तर चला आपण जाऊया आता पुढे. तर आम्ही आता रिक्षामध्ये बसलेलो आहे. तर आम्ही अ, महादेवांच्या मंदिरात आता जाणार आहे, जो ठाण्याच्या मार्केटमध्ये खाली आहे. सिग्नलला गाडी थांबली आहे. हाच तो मंदिर जो आम्ही बोलवत होतो तुम्हाला. हे पहा, आणि आतमध्ये जी सजावट दिसत आहे. तर आम्ही अ, सर्व देवतांचे दर्शन घेतल्यानंतर अ, मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये बसलेलो आहे. अ, दर्शनसुद्धा खूप छान झालं, कुठे लाईन लावायला लागली नाही. दक्षिणमुखी मारुती मंदिर, पंचमुखी शिवलिंग, श्री प्रभू रामांचं मंदिर, श्री कालभैरव, काळी माता मंदिर.
कालभैरव, कालमाता मंदिर, पुन्हा एकदा इकडे शिवलिंग आहे. तर अ, अभिषेक, आज आपण दिवाळीच्या पर्व, जो आज दिवाळीचे जे दिवस आले त्यानिमित्ताने आज आपण भेटलो आणि अ, देवांचे दर्शन घेतले. आई तुळजाभवानी, अ, श्री कोपिनेश्वर अ, देव- महादेव यांचं आपण अ, दर्शन घेतलं व सर्व देवतांचे सुद्धा आज आपण इथे एकत्र ठिकाणी सर्वांचं दर्शन झालं. तर अ, धन्यवाद, आज तुझ्यामुळे आपली आज भेट घडली. तर असंच आपण कधी भेटून असे अ, योग घडून आणू शकतो व अ, अजून ब्लॉग्समध्ये आपण दाखवू शकतो लोकांना. तर असंच कधीतरी भेटत जा आम्हाला, जेव्हा तुला वेळ भेटेल. अ, तर प्लीज जरा तू पण तुझे दोन शब्द बोल ब्लॉगमध्ये, जरा लोकांना काहीतरी तुझं चांगला मार्गदर्शन दे, कारण की आज ज्या तू पातळीवर आहेस ते खूप मोठं स्थान आहे. जर तुझ्या एक्सपिरियन्सनुसार जर आम्हाला थोडी दोन माहिती, दोन शब्दांची माहिती दे.
जवळ घ्या. धन्यवाद सूरज. खरं तर माझी पण इच्छा होती की या या दिवाळीच्या निमित्ताने कुठेतरी देवाचं दर्शन झालं पाहिजे होतं. ते आज खरोखर तुझ्यासोबत घडून आलेलं आहे आणि तुळजा मातेचं, तुळजाभवानी मातेचं, कोपिनेश्वराचं आम्ही इथे प पहिल्यांदा आलो आहे, पण आज परत भेटण्याची जी इच्छा असते ते मनातून येते आपल्या, की जावंच जावंसं वाटतं एका ठिकाणी. ते आज या ठिकाणी घडून आलेलं आहे, ते खूप बरं वाटतंय. असंच तुम्ही सुद्धा सगळ्यांनी देवाची साधना केली पाहिजे, कारण तुमची एवढी साधना असेल तेवढी तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये किंवा तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही घटना घडतात चांगल्या वाईट, त्याला कारणीभूत ठरू शकतं. तुम्ही जर तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सर्व काही पाहिजे, ज्या गोष्टी तुम्हाला मिळवायच्या आहेत ते देवाच्या साधनेतून तुम्हाला मिळतील. तुम्ही जी साधना आहे ते तुमची कोणतीही साधना असू दे, तुमची कोणत्या देवाला मानता, तुमच्या कामाची साधना असेल, तुम्ही जे करिअर करता त्या करिअरची साधना असेल, एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही जे क्षेत्र बनवताय त्या क्षेत्राची साधना असेल, ती साधना करत राहा. तसे तुमच्या त्या पार्ट त्या करिअर मागे किंवा तुमच्या क्षेत्रामध्ये ज्या यशस्वी व्हायचं त्यामागे तुमच्या देवाचा हात असला पाहिजे. जो तुमचा लक असतो ते लक तुमचं या देवाच्या आशीर्वादाने येतो. आणि खरं ही साधना तुम्ही केली पाहिजे, देवाचे नामस्मरण केले पाहिजे. सर्वांनी एवढंच सांगेल, साधना ही तुमची असली पाहिजे. देवावरती तुमचा जो आशीर्वाद आहे हा कायम असणारच, पण तुमची देवावरती असली श्रद्धा आणि भक्ती ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये ठेवा, खरोखर तुम्हाला सगळ्या गोष्टी मिळतील नक्कीच. धन्यवाद. आज या ठिकाणी मला खूप बरं वाटलं तुम्हाला या Rock on Sutarians या चॅनलवरती येऊन मला खूप बरं वाटलं आहे. असंच तुम्ही या ठिकाणी माझा मित्र आहे सूरज, हा छान प्रकारचा व्हिडिओ बनवत असतो, तर सूरज तू एक कंटिन्यू ठेव, तुला खरोखर देवाचा आशीर्वाद नक्कीच लाभेल. त्या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.
अ, धन्यवाद अभिषेक. अ, तर आजचा हा व्लॉग आपण इथेच थांबवणार आहोत. आमचे Rock on Sutarians team नाही आहे, पण काही हरकत नाही. आमचा जिवलग मित्र, माझा वर्ग मित्र, आम्ही लहानपणापासून सोबत आहोत अजूनपर्यंत. आमचं कधी जास्त बोलणं होत नाही, पण जेव्हासुद्धा आम्ही भेटतो तर आमच्या मैत्रीमध्ये कोणतीही फूट नसते किंवा जे काही अ, असा दुरावा नसतो.
अगदी पहिलीपासून ते आजपर्यंत अगदी ग्रॅज्युएशन झालं आमचं.
तर
तरी पण आम्ही एकत्रित भेटतोय. तुम्ही सुद्धा एकत्रित येणं हे खूप गरजेचं आहे. एकत्रित आल्याने तुमचा आनंद तुम्ही एकमेकांची मतं मांडू शकता.
तर धन्यवाद, तुम्ही आम्ही तुम्ही आमच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहिलात. तर आम्ही आमच्या अ, प्रत्येक भावंडांना सुद्धा मी मिस करतो आजच्या ब्लॉगमध्ये, तर काही हरकत नाही. आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया व पुढच्या ब्लॉगमध्ये आपण लवकरच भेटूया आणि सर्व Rock on Sutarians टीमसोबत. तर आमच्या व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव टाईप करा.
धन्यवाद.
धन्यवाद.